आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, पन्नास टक्के पेन्शन देण्याची आहे योजना, नवीन पेन्शन होणार बंद. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पन्नास टक्के पेन्शन देण्याची आहे योजना, नवीन पेन्शन होणार बंद. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट दररोज आपल्यासमोर घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ जागृत दिनाच्या तसेच वारा दिवसाच्या तसेच वाढदिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नरेंद्र मोदी सरकारच्या नव्या कार्यकाळामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस अंतर्गत केंद्र सरकार नरेंद्र मोदी सरकारच्या नव्या कार्यकाळामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. National pension system N P S अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन फायद्यात लक्षणीय वाढ करण्याचा सरकारचा विचार आहे. या नवीन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के मासिक पेन्शन म्हणून मिळण्याची हमी दिली आहे. दोन हजार तेवीसमध्ये पॅनेलची स्थापना झाली. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात मार्च दोन हजार तेवीसमध्ये वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक पॅनल तयार करण्यात आले होते. जुन्या पेन्शन प्रणाली ओ पी एसवर न परतता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस अंतर्गत पेन्शन लाभ वाढवण्याचे मार्ग सुचवणे हा या पॅनलचा उद्देश होता. अनेक राज्ये एन पी एस सोडून ओ पी एसमध्ये परत येऊ लागल्यावर हा निर्णय घेण्यात आला. फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार समितीने मे महिन्यात आपला अहवाल सरकारला सादर केला. Andhra Pradesh guaranteed pension system A P G P S का कायदा दोन हजार तेवीसचा परिणाम ह्या अहवालात दिसून येतो. याला जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेचे मिश्र मॉडेल म्हणता येईल. आंध्र प्रदेश मॉडेल अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के मासिक पेन्शन म्हणून दिले जाते, ज्यामध्ये महागाई रिलीफ डी आर देखील समाविष्ट आहे. मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नीलाही हमी रकमेच्या साठ टक्के मासिक पेन्शनची हमी दिली जाते. एन पी एसच्या नवीन प्रस्तावाचे विश्लेषण. नवीन प्रस्तावानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के मासिक पेन्शन म्हणून मिळण्याची हमी दिली जाईल. ही हमी दिलेली पेन्शन रक्कम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेल्या पेन्शन फंडातील कोणतीही कमतरता केंद्र सरकारच्या बजेटमधून भरून काढली जाईल. याचा फायदा सुमारे आठ पॉईंट सात दशलक्ष केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होऊ शकतो. हे ते कर्मचारी असतील जे दोन हजार चारपासून एन पी एसमध्ये नोंदणीकृत आहे. कोणतीही कमतरता केंद्र सरकारच्या बजेटमधून भरून काढली जाईल. याचा फायदा सुमारे आठ पॉईंट सात दशलक्ष केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होऊ शकतो. हे ते कर्मचारी असतील जे दोन हजार चारपासून एन पी एसमध्ये नोंदणीकृत आहे. मोदी सरकारचे हे पाऊल केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारे ठरू शकते. एन पी एस अंतर्गत पेन्शनमध्ये वाढ केल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा वाढेल आणि भविष्यात त्यांना अधिक स्थिरता मिळेल. आंध्र प्रदेश मॉडेलच्या आधारे विकसित करण्यात आलेल्या ह्या नव्या पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन पद्धतीचा लाभ मिळणार आहे. ही योजना कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेलच, पण त्यांच्या कुटुंबाचे आर्थिक स्थैर्यही सुनिश्चित करेल.